मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे C K goat farm YouTube चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये लसीकरण करताना तुम्ही कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे आणि आंत्रविषार हा जो रोग आहे तर त्या रोगाविषयी लसीकरण आपण कशा प्रकारे करू शकतो तर ह्याच्याविषयी डीपमध्ये सगळी माहिती बघणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या शेजारी असलेल्या घंटीवरती क्लिक करा, जेणेकरून मी जो शेळी पालनाच्या रिलेटेड व्हिडिओ बनवेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघता येईल. तर तुमच्याकडे अशा प्रकारचं थर्मास असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे थर्मास कुठून तुम्ही घेऊ शकता? तुम्ही ॲमेझॉनवरून वगैरे फ्लिपकार्टवरून मागू ऑनलाईन मागवू शकता. सर्वसाधारण पाचशे ते सहाशे रुपयाच्या आसपास ह्याची किंमत राहते. तर अशा प्रकारचं थर्मास तुमच्याकडे कशासाठी असायला पाहिजे? कारण आपला जो फार्म आहे तो मोठ्या शहरापासून म्हणजे ज्या ठिकाणी औषधं वगैरे मिळतात, ज्या ठिकाणी लस मिळते तर त्या मेडिकलपासून आपला फार्म दूरवरती असल्यामुळं काय होतं की त्या लसीची वाहतूक करताना कोल्ड चेन मेंटेन होणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कोल्ड चेन मेंटेन होणं म्हणजे काय की दोन अंश सेल्सिअस ते आठ अंश सेल्सिअसमध्ये टेम्परेचर मेंटेन राहणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. जर जास्त तुम्ही को कोल्ड केलं म्हणजे त्याचा बर्फ जर झाला ते करूनही चालणार नाही आणि आठ अंश सेल्सिअसच्या वर जर टेम्परेचर गेलं ते करूनही चालणार नाही. तर त्यासाठी अशा प्रकारचं थर्मास तुमच्याकडे असायला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बर्फाचे जे तुकडे आहेत तर ते टाकायचे आणि त्याच्यानंतर त्या ह्याची जर वाहतूक केली तर सर्वसाधारण तुम्हाला सांगतो, तुम्ही बर्फाचे तुकडे टाकले आणि सकाळपासून हे म्हणजे अशा प्रकारे सावलीमध्ये थर्मास ठेवलं तर संध्याकाळपर्यंत काही ह्याला होत नाही. आणि त्याच्यानंतर समजा तुम्ही त्या दिवशी जर लसीकरण करत नसाल तर ते काय करायचं, ही जी लस दिसते तुम्हाला, ही लसीची जी बॉटल आहे तर ती बॉटल तुम्ही ज्या ठिकाणी बर्फ होत नाही तर त्या ठिकाणी तुम्ही बर्फ होत नाही त्या ठिकाणी तुम्ही हे ठेवायचं. बर्फ होत असेल तर त्या ठिकाणी हे ठेवू नका, म्हणजे दोन अंश सेल्सिअसपेक्षा जास्त कमी टेम्परेचर होऊ देऊ नका. तर अशा प्रकारचं थर्मास तुमच्याकडे असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर आपल्याकडचे डॉक्टर काय करतात की कोल्ड चेन मेंटेन करत नाहीत, तर त्यामुळे काय होतंय की लसीकरण करून काही उपयोग होत नाही. तर त्यासाठी कोल्ड चेन मेंटेन असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही स्वतः तुम लसीची वाहतूक करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर इंजेक्शन देता येत नसेल तर तुम्ही डॉक्टरला बोलवून इंजेक्शन देऊ शकताय. आपण जे लसीकरण करतो त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तुम्ही भर उन्हाळ्यामध्ये किंवा भर उन्हामध्ये जर लसीकरण केलं तर त्याच्यामुळे काय होतं की प्राण्याच्या शरीरावरती स्ट्रेस येत असतो आणि त्याच्यानंतर मग अपायकारक गोष्टी घडू शकतात. तर त्यासाठी तुम्ही थंड वातावरणामध्ये म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लसीकरण करताय तर त्यावेळेस त्या शेळीच्या शेळीला कोणताही आजार असायला नको. म्हणजे ऑलरेडी ती शेळी ट्रेसमध्ये आहे आणि त्याच्यानंतर ट्रेसमध्ये आहे म्हणजे काय तर त्या शेळीला आधीपासून आजार आहे, जसं की जुलाब आहे. जुलाब असल्यामुळे काय होतं की विकनेस वगैरे जास्त येतो, टेम्परेचर आहे, सर्दी आहे, अशा प्रकारचा आजार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्ही लसीकरण केलं तर त्याच्यामुळे काय होतं की ती शेळी पुन्हा जास्त ट्रेसमध्ये जाते आणि त्याच्यानंतर अपायकारक गोष्टी घडू शकतात किंवा प्राण्याची मृत्यू होते.
तर त्यासाठी प्राणी स्ट्रॉंग असणं किंवा कोणताही आजार असायला नको. आणि लसीकरण करण्याआधीच तुम्ही सर्वसाधारण जे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, अशा प्रकारचं औषध सुरू करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे एकंदरीत सांगायचं झालं तर लसीकरण करताना तुमची जी शेळी आहे ती स्ट्रॉंग असणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. लसीकरण करताना तुम्ही जी लस आणताय तर चांगल्या कंपनी, नामांकित कंपनीची लस असणं खूप गरजेचं आहे. जर सध्या सांगायचं झालं रक्षा कंपनीची जी लस आहे तर खूप चांगल्या प्रकारे त्या लसीचा रिझल्ट मिळतोय. तर ती जी लस आहे तर त्याचं प्रमाण योग्य प्रमाणात तुम्ही देणं गरजेचं आहे. म्हणजे काही लसी जे आहेत इंट्रामस्क्युलर म्हणजे मांसामध्ये आहेत, काही लसी हे सबकट आहेत म्हणजे चमडीमध्ये आपल्याला द्यावं लागतं. तर त्या जी लसीवरती जे लिहिलेलं आहे प्रमाण आहे त्यानुसार तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. आणि लसीकरण करताना समजा तुम्ही जे इंजेक्शन करताय नवीन सुई वापरायला पाहिजे. आणि लसीकरण करताना जर समजा काही लोकांचा एक अजून प्रश्न असतो तो म्हणजे काय तर ती जी सुई आहे प्रत्येक जी आपण समजा शेळीला इंजेक्शन केलं तर ती एक नंबरच्या शेळीला इंजेक्शन केलं तर तीच सुई जी आहे तर दुसऱ्या शेळी दोन नंबरच्या शेळीला वापरायची का? तर बघा, तुमच्या शेळ्यांना कोणताही आजार नसेल तर तुम्ही तुमच्याकडे जेवढ्या काही शेळ्या आहेत ना त्या शेळ्यांना तुम्ही ती सुई वापरू शकता, काही अडचण नाही. पण पी पी आरची लागण झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही जर ते सुई जर त्या शेळीला इंजेक्शन करता आणि त्याच्यानंतर चांगल्या शेळीला इंजेक्शन करत असाल तर त्यामुळं काय होतं की त्या रोगाचा प्रसार होऊ शकतो. आणि ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे लक्षात घेण्यासाठी किंवा काळजी घेण्यासाठी, तर त्यामध्ये लोक काय करतात की एफ एम डी आहे, पी पी आर आहे, ह्या रोगाची लागण झाल्यानंतर लसीकरण करू का हा प्रश्न विचारतात. ब- रोगाची लागण झाल्यानंतर तुम्ही लसीकरण करून काही उपयोगच नाही होत नाही. त्यानंतर रोगाची लागण झाल्यानंतर जर तुम्ही लसीकरण केलं तर अजून शेळी ट्रेसमध्ये जास्त जाते. तर त्यासाठी तुम्ही आधी रोग प्रतिबंध उपचार थोडक्यात म्हणता येईल तर तशा प्रकारचं लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. लसीकरण करणं म्हणजे थोडक्यात सांगता येईल की त्याच रोगाचे म्हणजे समजा आपण आता आंतरविषार हा रोग घेऊया, तर आंतरविषार ह्या रोगाची जी जीवाणू आहेत, विषाणू आहेत ना, त्या प्राण्याच्या शरीरामध्ये सोडले जातात. पण ते जे जीवाणू विषाणू जे आहेत ते डेड स्वरूपातले असतात. त्याच्यामुळं काय होतं की त्या प्राण्याची रोगप्रतिकार शक्ती त्या रोगाविरुद्ध लढण्यासाठी तयार होत असते. म्हणजे आंतरविषारचं जर आपण लसीकरण केलं तर त्यामध्ये त्या शेळीची जी रोगप्रतिकार शक्ती आंतरविषार ह्या रोगाविषयी लढण्यासाठी तयार होत असते. त्यामुळे जर त्याच्यानंतर अजून एक प्रश्न पडतो, समजा आपण लसीकरण केलं आणि लसीकरण केल्यानंतर पुन्हा शेळ्यांना साथीच्या म्हणजे त्याच रोगाची लागण होऊ शकते का?
तर रोगाची लागण हे शंभर शेळ्या जर तुमच्या असतील तर त्यामध्ये एक दोन टक्के प्राण्यांना त्या रोगाची लागण होऊ शकते, पण त्याच्यामध्ये मरतुकीचं प्रमाण कमी आहे. म्हणजे तुम्ही जर लागण झाली, शक्यतो होत नाही, आणि लागण जर झाली तर सर्वसाधारण बघा एक दोन टक्केच्या आसपास प्राण्याला होऊ शकते. आणि त्याच्यानंतर तुम्ही उपचार केल्यानंतर दोन एक दोन वेळा इंजेक्शन केलं तर ते कव्हर होऊन कव्हर होऊन जातं आणि प्राण्याची मरतूक होत नाही. तर त्यासाठी तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. शॉर्टमध्ये तुम्हाला एक चार्ट सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही लसीकरण करा. मी लसीकरणावरती जास्त भर का देतोय, कारण एकदा जर त्या रोगाची लागण झाली तर त्याच्यानंतर कंट्रोल करणं खूप मुश्किल आहे. ह्याच्यामध्ये जसं की पी पी आर म्हणजे बोळकांडे आहे, एफ एम डी हे जे रोग आहे, जे संसर्गजन्य रोग आहेत, ह्या रोगाची एकदा जर लागण झाली तर तुम्हाला सांगतो ऐंशी ते नव्वद टक्के प्राण्याची मृत्यू होऊ श-, होऊ शकते. तर त्यासाठी तुम्ही टायमाला लसीकरण करा. तुम्हाला चार्ट सांगतोय, खूप सिंपल आहे आणि जास्त आपल्याला इंजेक्शन करायची गरज नाही. तर पावसाळ्यापूर्वी तुम्ही कोणतं इंजेक्शन करायला पाहिजे, लसीकरण करायला पाहिजे, तर ते म्हणजे आंतरविषार एंड्रोटॉक्झिमिया, म्हणजे त्याला शॉर्टमध्ये म्हणतात ई टीचं लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. पावसाळ्यापूर्वी म्हणजे मे किंवा जून महिन्यामध्ये तुम्ही लसीकरण करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर चौदा दिवसानंतर तुम्ही बूस्टर डोस तोच देणं गरजेचं आहे. E T plus T T हे जे लसीकरण तुम्ही करताय तर त्यामध्ये एका ह्याच्यामध्येच म्हणजे तुम्ही समजा आता विचार करूया एक मेला तुम्ही आंतरविषारचं लसीकरण करताय, आंतरविषार आणि धनुर्वातीची एकच बॉटल मिळते, तर ते म्हणजे E T plus T T. सुरुवातीला पहिल्या वेळेस एक मेला इंजेक्शन लसीकरण करतात तर त्यावेळेस ई टी प्लस टी टीचं लसीकरण करा आणि त्याच्यानंतर दो चौदा दिवसानंतर पुन्हा बूस्टर डोस देता, तर त्यामध्ये फक्त प्लेन आंतरविषार हे जर लस असेल तर काही अडचण येत नाही. आणि जर लस लस जर आंतरविषार प्लेन मिळत नसेल तर तो त्या ठिकाणी तुम्ही E T plus T T जर बॉटल असेल तर काही अडचण येत नाही. तर आंतरविषार हे पावसाळ्यापूर्वी करायला पाहिजे. एफ एम डी हे जे हा ह्याचं जर लसीकरण आहे म्हणजे लाळ्या खुरकतचं लसीकरण आहे, तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये आणि सर्वसाधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्ही एफ एम डीचं लसीकरण करायला पाहिजे. म्हणजे वर्षातून दोन वेळा तुम्ही एफ एम डीचं लसीकरण करायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर जे पी पी आर हा जो रोग आहे तर तीन वर्षातून एकदा आपल्याला लसीकरण करावा लागतो. तर पी पी आर हा जो रो ह्याचं जे लसीकरण आपण करणार आहे तर उन्हाळ्यामध्ये करणार आहे, सर्वसाधारण मार्च महिन्यामध्ये आपण लसीकरण करायला पाहिजे त्याचं. हे जे तुम्हाला चार्ट सांगितलंय ह्या पद्धतीने तुम्ही जर लसीकरण केलं तर तुमच्या प्राण्याला जे रोग होणार आहे तर त्या रोगा रोग होण्यापासून बचाव होऊ शकतो. आणि त्याच्यानंतर जे किरकोळ आजार आहेत जसं की सर्दी आहे, ताप आहे, जुलाब आहे, हे अशा प्रकारचे जर आजार झालं तर औषध उपचार दिल्यानंतर हे आजार कमी होऊन जातात. तर मित्रांनो तुम्ही लसीकरण करा आणि लसीकरण केल्यानंतर तुमचे एक पाऊल हे यशस्वी होण्याकडे पडलेलं आहे हे तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
लसीकरण केल्यानंतर कंटिन्यू दहा दिवस तुम्ही लिव्हर टॉनिक प्राण्याला द्यायला पाहिजे, कारण लसीकरण केल्यानंतर प्राण्याच्या शरीरावरती ट्रेस येत असतो आणि ट्रेस जर रिमूव्ह करण्यासाठी लिव्हर टॉनिक हे खूप चांगल्या प्रकारे काम करते. मोठ्या शेळ्यांना वगैरे तुम्ही तर साधारण एक आठ ते दहा एम एलच्या आसपास लिव्हर टॉनिक प्रोटॉन देऊ शकता आणि लहान लहान कार्डांना पाच एम एल पर्यंत लिव्हर टॉनिक दिलं तरी काय अडचण येत नाही. आता आपण बघणार आहे तर आंतरविषार ह्या रोगाचे जे लसीकरण आहे कशा प्रकारे करायला पाहिजे, कारण आता जो जो टाइम आहे म्हणजे पावसाळ्यापूर्वीचा जो टाइम आहे ह्याच्यामध्ये आंतरविषारचं लसीकरण करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की उन्हाळ्यानंतर पावसाळा आल्यामध्ये आल्यानंतर चाऱ्यामध्ये बदल होत असतो आणि जास्त चारा दिल्यानंतर कॉस्ट्रिडियम परपेंजस हे जे जीवाणू आहे शेळीच्या शरीरामध्ये ऑलरेडी असतात आणि त्याच्यानंतर चारा बदल जर जास्त केला, जास्त प्रमाणात चारा दिल्यानंतर त्या जीवाणूची संख्या वाढत असते आणि त्याच्यामुळं काय होतं की जीवाणूची संख्या वाढल्यामुळं त्याचं विषाचं रूपांतर विष तयार होत असतं आणि विष रूपांतर विषाचं रूपांतर झाल्यानंतर ते रक्तामध्ये गेल्यानंतर नंतर पुन्हा मग ते लक्षणं दिसतात. आंतरविषारची लक्षणं कोणकोणती दिसतात, जसं की जुलाब लागते, प्राण्याच्या पोटात दुखत असतं, त्याच्यानंतर प्राणी पोटात दुखत असल्यामुळं तो पाय पोटाला मारत असतो आणि असं अस्वस्थ झाल्यासारखा होतो, प्राणी अस्वस्थ होतो आणि खाली पडल्यानंतर काय होते की पाय खोडून लगे पाय त्याची मान जी आहे ती वाकडी होऊन ते पाच मिनिटात त्याची मृत्यू होते. तर त्यासाठी आंतरविषारची आंतरविषारचं वॅक्सिन करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. हे जे तुम्हाला बॉटल दिसते एकशे साठ रुपयाला मिळते. तर ह्याचं जे इंजेक्शन आहे आपल्याला सबकट इंजेक्शन करावं लागतं. ह्याचं जे आंतरविषार ह्या लसीचं प्रमाण आहे दोन एम एल आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पडतो ते म्हणजे गाभण शेळीला आपण हे लसीकरण देऊ शकतो का? गाभण शेळीला हे आपण लसीकरण देऊ शकतो. दोन एम एल आपल्याला टोचायचं आहे. पाचव्या म्हणजे गाभण काळाच्या पहिल्या महिन्यापासून पाचव्या महिन्यात तुम्ही कधीही लसीकरण करू शकता, काही अडचण नाही. आणि लहान कार्डांना तुम्ही लसीकरण कधी करायला पाहिजे, एक महिना पूर्ण झाल्यानंतर लहान कार्डांना तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे असं तुम्ही समजू नका की तुमच्याकडचा जो प्राणी आहे तो स्ट्रॉंग आहे म्हणजे त्या प्राण्यामध्ये रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे त्यामुळे आंतरविषार हा रोग होणार नाही असं तुम्हाला वाटत असेल, पण आंतरविषार हे जे रोगाचं कॉस्ट्रिडियम परपेंजस साईप टाईप सी आणि डी हे जे जीवाणू आहेत तर स्ट्रॉंग जे म्हणजे तंदुरुस्त जो प्राणी आहे तर त्या प्राण्याच्या शरीरामध्ये हे जे जीवाणूची संख्या हे जास्त असते आणि जास्त तो प्राणी तंदुरुस्त आहे म्हणजे जास्त चारा खाणार आणि जास्त चारा खाल्ल्यानंतर काय होतं की जीवाणूची संख्या जास्त वाढत असते. तर त्यासाठी तुम्ही लसीकरण करणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. तर आपण लसीकरणाविषयी सगळी माहिती बघितलेली आहे, म्हणजे काळजी कशा प्रकारे घ्यायला पाहिजे, त्याच्यानंतर आंतरविषार हे जे हा जो रोग आहे त्याच्याविषयी लक्षणं बघितलेले आहेत, लसीचं प्रमाण बघितलेलं आहे, सबकट आपल्याला इंजेक्शन करावं लागतं. तर मित्रांनो तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.